हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशा आहात? मस्त मस्त आनंदात कशा आहात तर नक्कीच सांगा. नक्कीच आनंदात असाल आणि आनंदात राहा सगळ्यांनी, असेच हसून खेळून सगळ्यांनी. उठ गा. आणि मी आत्ताच कमेंट बघितली, तुम्हाला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ करायचा मुद्दा म्हणजे मी आत्ताच व्हिडिओ बघितला, ही कमेंट बघितली माझ्या व्हिडिओच्या खाली, ज्या व्हिडिओच्या खाली म्हणजे याच्या पप्पांनी पेमेंट नाही केलेला, 1 तारखेला पेमेंट होतो, तर 1 तारखेला पेमेंट होऊनसुद्धा त्यांनी पैसे पाठवले नव्हते. तर एकाने कमेंट केले, एका नालायक माणसाने बरं का, काय म्हणतो, खोटं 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 का सांगताय तुम्ही व्हिडिओमध्ये? अरे आमच्या रक्तात नाही खोटं खोटं सांगायचं, समजलंच का? की तुमचा नवरा राहतो तरी तुम्ही सांगता की तुमच्याजवळ राहत नाही आहे. माझा नवरा राहतो पुण्याला, काय पुण्याला असते, पुण्याला पुण्याला आहे, पुण्याला जॉबला आहे तो, समजलं का? पुण्याला राहते, मुलांचं वडील पुण्याला असतं आहे. आणि खोटं खोटं सांगायचं का? आणि मला म्हणते की तुम्ही खोटं बोलता आणि त्यांना व्हिडिओसमोर घेत नाही. तुझ्या आई बहिणीला घेऊ का व्हिडिओसमोर? इथं नाही तर व्हिडिओसमोर घेऊ का? आणि त्यांना आवडत नाही व्हिडिओसमोर यायला, काय त्यांना आवडत नाही व्हिडिओसमोर यायला आणि व्हिडिओ बनवायला. आणि हे ए समजलं काय? जसं तुला आवडतं ना असलं वाईट कमेंट करायला, तसं त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला, काय. आणि जे खरं आहे माणसाला खरंच असलं, खरं सांगितलं ना की माणसाला खोटं वाटतं आणि खोटं सांगितलं ना की खरं वाटतं असतं माणसाला, असं आहे. तर तुम्हाला जसं खोटं बोलायची सवय नाही तसं आम्हाला खोटं बोलायची सवय नाही. जे काय ना ते रिअलमध्ये सांगते. अरे नालायकानं, खरं म्हणजे तर खरं म्हणाल ना तर खोटंच सांगायला पाहिजे होतं. खोटं खोटं काय जे रील्स बनवतात ना तसे खोटं खोटं रील्स बनवायला पाहिजे होत्या. खोटं सगळं मनाचं खोटं खोटं सांगायला पाहिजे होतं, म्हणजे तुम्हाला खरं वाटलं असतं. खरं गोष्टी कळत नाही तुम्हाला. अरे इथं राहिला असेल तर एका तरी व्हिडिओमध्ये असता तू, समजलं का? एका तरी व्हिडिओमध्ये जाताना येताना तरी. अरे सगळे व्हिडिओ टाकत असते मुलांना सोडायला आणायला, नीट बघा की व्हिडिओ, का डोळे नाही देवाने दिला, नसले तर चार डोळे लावा आणि बघा. हां, आणि नसले बघू वाटत तर बघू नका व्हिडिओ. पण आम्हाला चटणी मीठ लावून खोटं बोलायची सवय नाही तसली. जे काय ना रिअलमध्ये, आणि जे रिअल पण सांगू वाटत नाही, कारण की तुमच्यासारखी लोकं आहेत ना म्हणून. रिअल पण काय गोष्टी आहेत ना त्या पण सांगू वाटत नाही, कारण की तुम्ही ना रडून हसता आणि रडून ऐकता आणि हसून दाखवता, असली लोकं आहेत तुम्ही. दोन्ही साईडनी ढोलकी आहे, डबल ढोलकी आहे तुमची. तुम्हाला लोकांचं चांगलं झालेलं बघवत नाही.
समजलं ना? व्हिडिओ करणारच नव्हते मी, पण म्हणलं आत्ता असेच टाईम वेळच मिळत नाही कामातून. ते मोठ्या मुलाला आणलं 11:30 12 वाजता, 11:30 सुटलं, 12 वाजता आले. त्याला तिथून जेवण वगैरे आम्ही जेवण वगैरे केलं, एक लाईव्ह घेतली आणि म्हटलं चला, म्हटलं आता थोडंसं पडावं तरी. बघा ही काय झोपून देत नाही. बघा इथं उशी आहे, ही बघा, ही अशी हिची तडमड तडमड मस्ती मस्ती सारखी चालूच असते. तर हाताला पण तिला लावून घेतलं नाही. हे बघा सकाळी ऐक किंवा इकडे दाखव. हे बघा पडले, तुम्हाला दिसणार नाही, पण इकडे बघ ना. हे बघा बघू शकता जवळून. हे बघा एवढंसं लागलं आहे तिला हाताला. हां, पहिलं त्या दिवशी मध्ये इथं पुण्याला गेलं तर इथं डोक्याला लागलेलं आहे, तिथं तुम्हाला मध्ये दाखवलं होतं इथं डोक्याला. नंतर ते दरवाजात परत हात चिमटून घेतलेला आणि इथं सगळं एवढं लावून घेतलं ना हाताला. हां, एवढं माझ्या मागं नुसतं व्याप आहे, ते व्याप माहिती आहे का? आणि माझं काय व्याप आहे आणि माझे काय परिस्थिती माझं मला माहिती, तुम्हाला कुणाला सांगून उपयोग नाही त्याचं. आणि खोटं खोटं बोलायचं तर म्हणाल ना, तर मी खोटं बोलतच नाही. दाखवते लागलं ना. हां हां दाखव. हां हे बघा दाखव म्हणते. हे बघा कुठं पडली? कुठं? पय्य कशी पय्ये? होय पय्ये. हो तोंड बघा कसं करते. कोणी मारलं तुला? पई दादाने मारलं? दादाने पाडलं? किती खोटं बोलते पिल्लू. कसं तिथं तिथं हात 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 चिमटला ना दरवाजात, तर सांगते हात चिमटला, असं असं हात चिमटलं. दादा काढायला जातो तेव्हा हात चिमटलं. पुण्यावरून आल्यानंतर ते हात चिमटलं, ते ते जात होतं भाऊ काढायला, पण ही सांगते म्हणते दादांनी चिमटलं. तू पडली ना इकडे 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 उशी ठेव, उशी ठेव तिथं. इकडे सांग सगळ्यांना कशी पडली तू, सगळ्यांना सांग, सगळ्यांना कशी पडली, कशी पडली, कशी पडली सांग की. तर ही बघा, ही अजिबात 2 मिनटं पण दुपारचं झोपू देत नाही, काय नाही. अशीच उशी घेतली तिने. म्हटलं तो मोठा मुलगा गेला आता ट्युशनला 4 वाजता. दुपारी बोलवलं होतं पण दुपारी काय नाही म्हणले वाटतं ट्युशन, काहीतरी 10वी 12वीचा बॅच सुटलेला, म्हणून त्यांनी आता 4 वाजता बोला. मग ते 4 ते आता 5:30पर्यंत घेतील ट्युशन. म्हणून मी बघितलं तर म्हटलं चला, म्हटलं व्हिडिओ टाकावा. म्हटलं एका ह्याने सांगितले की खोटं बोलते, कशाला असे व्हिडिओ टाकताय, खोटं खोटं, नवरा समोर आहे पण नवरा जवळच आहे तरी पण तुम्ही कमेंट खोट्या म्हणजे कमेंट ही व्हिडिओ खोटं टाकताय. अरे दादानो, माझे मिस्टर पुण्याला आहेत, पुण्याला काय पुण्याला आहेत, समजलं काय? पुण्याला आहेत, लक्षात ठेवा.
मी आमचं इकडं गाव प्रॉपर इकडंच आहे रत्नागिरीमध्ये. सासर माहेर माझं प्रॉपर रत्नागिरीमध्येच आहे. दोन मुलांना घेऊन इथं राहते. दिवसभर ही बघा हिची मस्ती अशी चालू. काय नाही काय हाय हाय का? बाय कर सगळ्यांना. आणि एवढासा लेकरू सगळ्यांना बाय करा, बाय करते, लाईक करा, कमेंट करा, छान छान बोला तरी त्या चॅनलला, तरी पण ते लेकराचं तुम्ही ऐकत नाही, काय नाही. काय सांगावं, काय बोलावं बघा. तुम्हाला काय शिव्या द्यावा की तुमची पूजा करावी का काय करावी ते मला काय कळेना बघा. कुठल्या कुठल्या भाषेत तुम्हाला सांगावं, कुठल्या कुठल्या किती लोक आहेत ते कोणाकोणाला तोंड द्यावं ते मला काय कळेना बघा. हजार तोंडाने हजार बोलणारी आहेत, त्यामुळे मी कोणाकडेच लक्ष देत नाही. तर म्हटलं चला, म्हटलं असं असं बोलते तर चला म्हटलं बोलावं आपण, सांगावं त्याला, त्याच्या आपल्या भाषेत त्यांना उत्तर द्यावं. मला पण इथं प्रत्येकाच्या प्रत्येकाला उत्तर देत आहे, पण जाऊ दे, आपण कोणाच्या नादाला लागत नाही, आपल्याच मागं आधी कमीही नाही आहेत. संघर्ष संघर्ष चाललं आहे. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ करा कंटिन्यू. ए दे ना फटके बघ. बाय कर, बाय कर, बाय कर सगळ्यांना. थांब नाही, बाय कर, चल बाय कर, Bye bye.
बाय. Bye bye.
काळजी घ्या.
<laughs>
तुम्ही, काळजी घ्या तुमची.
काय?
हां, छान काळजी घ्या. हो.
म्हणजे
ठेवू का म्हणा, ठेवू का, ठेवू का, ठेवू का, ठेवू म्हणते. बाय.
बाय.
Bye bye.